नाही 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 नाही, आपल्याला द्यायचंच ते करावाच लागेल. पण ब्राह्मणाचे नियम सांगितले बरं का, त्यांना गुटखा खायला नसावा. नियम आहे महाराज प्रत्येक गोष्टीला. त्या खा, धूम्रपान नशा नसावी. आणि मग या ठिकाणी अजून बऱ्याच गोष्टी या ठिकाणी सांगू लागले. वाणी तथा कर्म, म्हणजे आपली वाणी त्या ठिकाणी शुद्ध निघली पाहिजे, आपले कर्म सर चांगले असले पाहिजे. फळ भगवंताला द्यावाच लागेल. आम्ही जर आयुष्यात कोणाचा नाश केला नाही, कोणाचे घर मोडले नाही, कोणाचे वाशे तोडले नाही, कोणाचे बांध कोरले नाही, आमच्याकडं बांध कोरे बांध, आणि आमच्या सारख्याला चढतील पुन्हा. हम बाबा देव काय बाजारचा भाजीपाला नाही म्हणले.
बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला.